नमस्कार, unique study circle दादा या चॅनलमध्ये आपण स्वागत आहे. तर आज आपण पाहूयात जी धर्मादाय आयुक्त यांचे जे एक्झाम झाले होते, माझी शिफ्ट होती ती बारा नोव्हेंबरची दुपारची शिफ्ट होती. तर प्रश्न पाहूयात आज. बाईंनी शिपायाकडून फायली आणविल्या, हे त्याचं उत्तर असणार आहे. खूप सोपी एक्झाम होती. स्वर्ग दिसत मरण पावल्याशिवाय नाही असं दिलं होतं. मारण मरण पावल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, आपण दररोज म्हणतोच मरण पावल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, हे पण उत्तर येऊ शकत होतं. सार्वजनिक सार्वनामिक विशेषण उदाहरण सांगितलं आहे त्यांनी ओळखा म्हणून. हा पत्रकार राष्ट्राचा आधारस्तंभ आहे असं म्हणजे सार्वजनिक म्हटलं तर ह्याच्यातलं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सार्वजनिक कुठलं विच आपलं बोललं जातं त्याच्यातून निवडलं असतं तरी उत्तर मिळून गेलं असतं. आता पाहूयात श्रोत्याकडून कंप वातावरणात ध्वनी पावलेले ध्वनी ऐकले जातात. तर चौथा प्रश्न देखील खूप सोपा आहे. त्यांनी शब्दाचा अचूक क्रम लावायचा आहे, क्रमवार आधारित लावायचा आहे. खूप सोपी एक्झाम होती. तर वाक्यातील आधार अधोरेखित शब्दाचे विशेषण ओळखा असं त्यांनी प्रश्न दिलेला आहे. तर गुरुजींनी मुलांना चार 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 रांगा बनवल्या, चार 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 हे परत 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 आलंय म्हणून पृथकवाचक विशेषण म्हटलं जातं. संतोषला बारा भाषा येतात, संतोषला हे बारा भाषा येतात, बारा हेच हे वाक्याचं विशेषण आहे. किती भाषा येतात तर एकूण त्याला बारा भाषा येतात. तुमची शिफ्ट कोणती होती आणि कसे प्रश्न होते, मेरिट किती लागल, हे इंग्लिशचे काही प्रश्न आहेत ते तुम्ही पाहून घ्या. हे एक प्रश्न आहे बघा जनरलचा. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी क्रांतिकारी संघटनेचे सदस्य होते. तर ते हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिक असोसिएशनचे. दोन हजार पंचवीस जनगणनेनुसार महाराष्ट्रात सार स्त्रियांची संख्या किती आहे? तर एकूण चौतीस आहे. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस कोणत्या दिवशी स्त्री खेळाडू नाही? तर स्मृती मंधाना. स्मृती मंधाना ही खूप फेमस आहे, त्यामुळे वाढत्या अशांत अशांततेच्या पार्श्वभूमीवर सुधारणांचे आवाहन करून आठव्यांदा निवडून आलेले जगातील सर्वात वयस्कर राष्ट्रपती झालेला ब्याण्णव वर्षीय पॉल कोणत्या देशाचे आहेत? तर कॅमेरून या देशाचे आहेत. सुजाता सैनिक हे पण खूप सोपं होतं, कारण त्या ठिकाणी राजेश कुमार मीना यांनी आले. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये नौदलाने यशस्वीरित्या चाचणी घेतली क्षेपणास्त्र प्रणाली. याच्यामध्ये फक्त आपल्याला रडार जरी ओळखू शकलो असतो तरी आपल्याला उत्तर मिळून गेलं असतं. प्रत्येकामध्ये रडार आहे तर ह्याच्यामध्ये नाही आहे. हे पूर्णपण सिक्वेन्सने लावून घ्यायचं आहे. उत्तरेकडे तोंड एका रांगेत करायचं आहे आणि पटकन आपल्याला रिजनिंग सोडून घ्यायचं आहे, उत्तर मिळून जाईल. ही माझी बारा नोव्हेंबरची शिफ्ट होती. त्या दिवशी एकूण एकशे सोळा शिफ्ट ही बारा नोव्हेंबरची होती. अवघड आहे की सोपे आहे ते कमेंटद्वारे कळवा आणि तुम्हाला कोणती शिफ्ट होती आणि किती मार्क पडले हे कमेंटद्वारे कळवू शकता. मला एकूण एकशे सोळा मार्क आहेत.